जोरात जोरात.
मी शीतल गुंडाप्पा चकोते, राहणार नांदणी. मी गणेश बेकरीत 2005पासून ट्रान्सपोर्ट व्यवसायाला काम करत आहे आणि आज अखेर व्यवस्थित प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आणि मी ऑक्टोंबरमध्ये अर्ज दिलं होतं, 25 रुपये भाडेवाढ करा, महागाईमुळं काही परवडत नाही. टोल
पूर्वी तुम्हाला आता तुमचे पूर्वी भाडे किती होतं?
पूर्वी भाडं होतं 22 रुपये 10 पैसे.
22 रुपये 10 पैसे.
मी आता 25 रुपये मागितले.
तुम्ही किती मागितलं होता? 25 रुपये. त्यावर त्यांनी काय म्हटले?
त्यांनी काय आम्हाला भाडं वाढवून द्यायला परवडत नाही, त्यामुळे तुम्ही काय निर्णय घ्यायचा घ्या.
तुमच्या गाड्या किती आहेत एकूण आता तिथं?
सहा गाड्या.
6 गाड्या आहेत. कुठल्या गाड्या तुमच्या?
आयशर आणि माझदा.
आयशर आणि माझदा. एकूण अशा 6 गाड्या आहेत.
होय.
बरं, आता काय परिस्थिती आहे मग?
आता त्यांनी भाडं वाढवून देत नाही, दुसऱ्याला 25 रुपये भाडं वाढवून द्यायला.
म्हणजे तुम्हाला भाडं तुम्ही 25 मागितलं, तुम्हाला दिले नाही?
दिले नाहीत आणि दुसऱ्याच्या गाड्या, माझ्या गाड्या बंद ठेवून दुसऱ्याला दिल्यात.
आता तुमच्या गाड्या सगळ्या बंद आहेत?
होय, बंद आहे.
किती महिने झाले गाड्या बंद आहेत तुमच्या?
1.5 महिने झाले.
1.5 महिना?
1.5 महिने.
मग आता ह्या महिन्या ह्या गाड्या जे बंद आहेत ह्याचे हप्तेवर आहेत का तुमचे?
हप्ते आहेत की, सगळ्या गाडीचे हप्ते.
मग आता ह्या हप्त्याचे कसं नियोजन आहे तुमच्या डोक्यात?
हप्त्याचं अजून तर काय नियोजन नाही. हप्त्यावाले घरला रोज रोज घरी आले.
बरं.
हप्त्यांचा त्रास भरपूर चालू आहे, त्यामुळे आता आत्महत्या केल्याशिवाय माझ्याकडे एकमेव पर्याय, आत्महत्या करण्याचा एकमेव पर्याय.
नाही, यातून तुमचं बोलणं झालं का? तुमचे कोण लागतात चकोते? कोण लागतात तुम्हाला?
भाऊ लागते.
चकोते भाऊ लागतात?
होय.
मग तुम्ही भाऊ असून देखील तुम्हाला त्यांचं सहकार्य नाही आहे?
भाऊ असून पण आमच्याकडे बघत नाही.
बरं, तुम्ही कधी त्याच्याबद्दल त्यांच्याकडे काय?
एवढं आम्ही 25 वर्ष 19 वर्ष प्रामाणिक काम करून जर आमच्याकडे बघत नसला तर आम्हाला कुठला निर्णय घ्यायचा कळणार झाले, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे.
तुमच्याकडे हा शेवटचा पर्याय आहे?
शेवटचा पर्याय.
याबद्दल
हप्ता कुठला भरणार मी गाड्या देईन आणि या गाड्या मार्केटला चालू नाही, इथं विकायला दिल्यानंतर इथं विकायला देईना झाल्यात.
मग ते तुम्हाला विकू देत नाहीत?
भरपूर तोडावं, इथं गाड्या विकायला देईना झाल्यात.
बरं, मग तुम्ही असं काय रीतसर तुम्ही
गाड्या विकले की आणि या गाड्या पॅक बॉडी असल्यामुळे बाहेर मार्केटला गाड्या पण चालत नाहीत, त्यामुळे आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
हा विषय मांडला का तुम्ही चकोतींच्या समोर?
होय, मांडलाय, बारक्या भावाला मांडलाय.
बारक्या भावाकडे मांडलाय?
बारका भाऊ म्हटला काय करणार, मी आत्महत्या करणार आहे मी सांगितले त्याला.
बरं, मग त्यांनी
8 दिवसात गेल्या रविवारी बोलून घेतले ते मला.
हां.
मी सांगितले आत्महत्या असं काय करू नको मला म्हटले, भाडं वाढवून काय देणार नाही.
हां.
पाहिलं तर 2-3 लाख घे आणि तू धंदा चालू कर. 2-3 लाख घेऊन फेडायचं कसं ते? 22 रुपये तर आता टोल नाका पहिला, पूर्वी टोल नाका नव्हती, आता टोल नाका वाढले, मिस्त्रीचे मजुरी वाढले. पहिला गिअरबॉक्स 10,000त काम होत होतं, यात लाख लाख रुपये खर्च आले. इंजनला गिअरबॉक्सला 10-15 हजार गिअर काम होत होती गाड्यांची.
बरं.
आता लाख लाख रुपयात काम होईना झाले. माझी ती गाडी 3 महिने झाले बंद आहे. गिअरबॉक्सचं काम आहे, लाख रुपये खर्च आहे, भांडवल संपला आमचा. व्याजानं किती पैसे काढायचे बाहेरनं? प्रत्येक वेळी गाड्याचं काम करायला व्याजानं काढायचं, फेडायचं कुठनं ते? हप्ता भरायचं काय ते व्याजवाल्याचे पैसे भागवायचे.
त्यामुळे मला आत्महत्या केल्याशिवाय आता पर्याय नाही.
मेन मालकांना भेटला नाही का तुम्ही साहेबांना, चकोत साहेबांना?
मेन मालकाला भेटू दिलं नाही मला.
भेटू दिले नाही?
दयानंद पाटील भेटले ते, त्याच्याकडनं निरोप पाठवला.
दयानंद पाटलांनी निरोप दिला तुम्हाला?
हां. आम्हाला काय भाडं वाढवून द्यायला परवडत नाही.
नाही, तुम्ही बोलला नाही काय मग की बाकीच्या गाड्यांना तुम्ही 25 ने द्यायला, माझ्या काय गाडीने देणार म्हणून?
बोललोय की.
मग काय म्हटलं त्याच्यावर?
तुमच्या गाड्या बंद आहेत म्हणून घेतलंय म्हणले.
बंद आहेत?
हां.
ओके.